तर मंडळी, आपण ऐकणार आहोत संत ज्ञानेश्वराचे कार्य आणि कशा प्रकारे त्यांनी कार्यकिर्दी केली, तर आपण ते बघणार आहोत. तर अशा प्रकारे झाले की ज्ञानेश्वराचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ हे त्यांचे सद्गुरू होते आणि नेवासा क्षेत्रात आपल्या गुरूंच्या कृपा कृपाशीर्वादाने गीतेवर त्यांनी प्रमुख्यात प्रमुख्यात त्यांनी टीका लिहिली आणि खरे पाहता ज्ञानेश्वरांनी ही टीका सांगितली व संचिदनाथ बाबा यांनी ती लिहिली होती. आणि या ग्रंथास ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असे म्हणतात. आणि हे marathi वाङ्मयाचे देशकार लेणे झाले आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून संस्कृत भाषेतील ज्ञान श्री संत ज्ञानेश्वरांनी प्राकृत भाषेत आणले आणि नंतरच माझ्या marathi भाषेतून बोलून कौतुके परी आणि अमृते तेही पै पैजाशी जिके ऐसे अक्षरे रसिके मेळावीन असे म्हणत त्यांनी marathi भाषेविषयी का अभिमान, मराठीचं महत्त्व व्यक्त व्यक्त केलं आणि कार्ययोगी ज्ञानयोग व भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे नऊ हजार ओव्या आहेत. हा ग्रंथ इसवी सन बाराशे नव्वद मध्ये लिहिला गेला आणि मानले जाते की त्या ग्रंथात अनुभाव भावावृत्त आणि अमृतानुभाव होय या विरुद्ध तद्व तत्वज्ञानाचा जीव ब्रह्म एका एकाचा ग्रंथ आहे. सुमारे आठशे ओव्या दहा प्रकरणे आणि या ग्रंथात आहेत. तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्रेष्ठ ग्रंथ आहे. चांगदेव पुष्टे आणि या ग्रंथाद्वारे त्यांनी चांगदेवाचे गर्व हरण करून त्यांनी उपदेश केला आणि नंतर चांगदेव हे महान योग चौदाशे वर्ष चांगले असे मानले जाते, पण त्या अहंकार त्याचा अहंकार केला नव्हता. यासाठी संत ज्ञानेश्वरांनी उपदेशावर लिहिलेले पासष्ट ओव्यांचे पत्र म्हणजे चांगदेव पष्टे हा ग्रंथ होय. या अप अद्वैती सिद्धिकानंतरचे प्रतिमा दर्शन आहे. संत ज्ञानेश्वराचा हरिपाठ अभंगात्मक अठ्ठावीस अभंग हा नामपाठ आणि हरित नामाचे महत्त्व सांगितले आहे की अमृतानुभव या ग्रंथाचे लोक लेखकानंतर संत ज्ञानेश्वरांनी तीर्थयात्रा केली. या नामदेव महाराजांच्या तीर्थ तीर्थावली म्हणजे या तीर्थयात्रा आखलेल्या आढळते. यानंतर.
यात्रेनंतर ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली, निर्णय घेतला आणि संत ज्ञानेश्वरा नामदेवाच्या समाधीचा अभंग म्हणजे तत्कालीन संदर्भ सापडतात आणि संतांनी मानसिक स्थिती, त्यांच्यासह समाजाला दिल झालेले दुःख, खुद नामदेव महाराजांच्या वेदना, ज्ञानेश्वराचे संयम आणि निग्रह या सर्व गोष्टीचे प्रतिबिंब समाधीला अभंगात आढळते. जो जीव वाचील आणि ते तेथी लाहो असे म्हणतात. अखिल विश्वाची जाणून काळजी वा वाहणाऱ्या संत ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदाय सर्वच भक्त प्रेमाने माऊली म्हणतात. त्याचा धर्मातील क्लिष्ट अवडंबरे काढून धर्माला कर्तव्याने वेगळ्या अर्थात दिला आणि वाङ्मय निर्मितीबरोबर त्यांच्या आध्यात्मिक आध्यात्मिक लोकशाहीचे बीज रोवण्याचा यश यशस्वी प्रयत्न चंद्रभागेच्या वाळवंटात केला. भागात धर्माचा तथा वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे भूतपूर्व कार्य त्यांनी केले. संत नामदेव, संत गोरकुंभार, संत सावतामाळी यांचा स समकालीन संत प्रभा प्रभावळीचे अनौपचारिक नेतृत्व आणि संत ज्ञानेश्वरांनी आध्यात्मिक आणि क्षेत्रात समानता प्रस्थापित करण्यात प्रयत्न केला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी भागवत गीता मराठीतून लिहिली. आणि अशाच प्रकारे आपण महापुरुषाची जीवनकथा आपण सांगणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि कीर्तन सोहळा या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.